बालभारती इयत्ता दुसरी मराठी पुस्तकातील पाठ्य आणि काव्य. धडा 19वा. धाडसी शिवशंकर. शिवशंकर मधुकर बिद्री नावाच्या मुलाच्या साहसाची ही गोष्ट. अवघ्या 10 वर्षांचा हा मुलगा. गणेशोत्सवानिमित्त तो किल्लारी गावी आपल्या आजोळी गेला होता. 30 सप्टेंबर 1993, अनंत चतुर्दशी. त्या रात्री शिवशंकर गाढ झोपेत होता. अचानक त्याला जाग आली. घर थरथरत होते, भांडी वाजत होती, पत्र्यांचा आवाज येत होता, जमीन हालत होती. भूकंप, भूकंप म्हणून माणसे ओरडत होती. शिवशंकरने भूकंप शब्द ऐकला. त्याचे आजी आजोबा गाढ झोपेत होते. तो त्यांना गदागदा हलवू लागला. इतक्यात घराची मागील भिंत कोसळली. आजोबा, लवकर उठा, बाहेर चला म्हणत शिवशंकर आजोबांना उठवून बाहेर नेऊ लागला. आजोबा थकलेले होते. त्यांचे पाय लटपटत होते, हात कापत होते. कसेबसे ते घराबाहेर पडले. शिवशंकर आजोबांना म्हणाला, तुम्ही इथे अंगणात बसा, मी आजीला आणतो. म्हणजे ती घरातच राहिली काय? असे म्हणत आजोबा मटकन खाली बसले. त्यांचे हातपाय गळाले. एखाद्या लहान मुलाप्रमाणे ते हुंदके देऊ लागले. शिवशंकरने तिकडे लक्ष दिले नाही. आता त्याला आजीची काळजी वाटत होती. तो घरात धावत गेला. वीज गेली होती. घरात अंधार होता. आजी, ए आजी, अग कुठे आहेस तू? असे म्हणत तो आजीला हाका मारू लागला. आजी देखील शंकर, शंकर म्हणून ओरडत होती. मला वाचवा, मला वाचवा असा आजीचा आवाज त्याला ऐकू आला. आवाजाच्या दिशेने शिवशंकर तिच्याजवळ पोचला. तो आजीला धीर देत म्हणाला, आजी, चल पटकन बाहेर. आजोबा बाहेर अंगणात आहेत. ते सुखरूप आहेत. दोघेही घराबाहेर आली. शिवशंकरला आजोबांनी मिठी मारली. आजी, आजोबा दोघांच्याही डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. आजी शिवशंकरला पोटाशी घेऊन म्हणाली, लेकरा, तुझ्यामुळे आज आमचा जीव वाचला. शिवशंकरच्या आई बाबांना ही गोष्ट समजली तेव्हा त्यांना शिवशंकरचा खूप अभिमान वाटला. या साहसाबद्दल शिवशंकरला राष्ट्रीय वीरता पुरस्कार व राष्ट्रीय बाल शौर्य पुरस्कार मिळाले. त्यावेळचे राष्ट्रपती डॉक्टर शंकरदयाळ शर्मा व पंतप्रधान PV Narasimha Rao यांच्या हस्ते हे पुरस्कार शिवशंकरला देण्यात आले.
कविता नववी. मी कोण? आई बाबांचा बाळ, असे एकटा लढीवाळ. काका काकू पण मजला, पुतण्या म्हणती ती अपुला. आत्या मामानी मामी म्हणती त्यांचा भाचा मी. आजी आजोबा दोघेजण सांगती तू नातू म्हणून. सुशी आमची सोनुकली, दादा मज हाका मारी. मामांचा वसंत आला, प्रश्न तयाला मी केला, असे तुझा तरी मी कोण? तो बोले मज हासून, आतेभाऊ तू माझा, पण मी मामेभाऊ तुझा. निरनिराळी मज नावे, का अशी ते सांगावे.